तर वीज वितरण थकबाकी भरा अन्यथा वीज कनेक्शन तोडण्याचा इशारा महावितरणकडून देण्यात आला आणि त्याच विरोधात मनसे भाजप आक्रमक झाले असून वीज माफी न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
सरकारने आता वीज ग्राहकांना एक झटका दिलेला आहे आणि इकडे आड तिकडे विहीर अशी वीज ग्राहकांची स्थिती झाली आहे. आपल्यासोबत काही लोक आहेत ज्यांना लाखोंची बिल आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. अ, सर सांगा, अ, काय सांगाल, हे सरकार कोणाचं आहे, वीज माफी केली पाहिजे का?
देखिए, जो बीज बिजली की चोरी कर रहे हैं ऐसे लोगों का सरकार को दंड देना चाहिए और कठोर से कठोर दंड देना चाहिए। ये सरकार बिजली चोरों के साथ में है और ये चोर सरकार है, तो इसका कहीं ना कहीं निषेध होना चाहिए। और मैं भारतीय जनता पार्टी की तरफ से जो पिछले पिछले हमारे लोगों ने यहाँ पे आंदोलन किया था, फिर मैं कहता हूँ कि हम लोग भारतीय जनता पार्टी माननीय राजेंद्र नाइक जी के नेतृत्व में फिर दोबारा हम लोग यहाँ पर आंदोलन जोर जोरदार आंदोलन करेंगे।
अ, जर वीज माफी नाही झाली तर आम्ही आंदोलन करू. अ, सर सांगा, तुम्ही जी बिलाची आकडेवारी कशी हे करतात, काय तुम्हाला निष्पन्न झालं त्या ह्याच्यामध्ये?
अ, मुळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून वारंवार ह्या विषयावरती वाचा फोडण्याचं काम करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर वीज बिल माफ करा म्हणजे नक्की कोणाचा बिल माफ करा, तर आम्ही पाकिस्तान किंवा बांगलादेशचे बिल माफ करा सांगत नाही आहे. आम्ही ज्या राज्याची सरकार आहे त्या राज्यातल्या लोकांचा बिल माफ करा आम्ही ही मागणी करत आहोत आणि ते देखील सरकार करू शकत नाही. अशी निर्दयी आणि निर्लज्ज सरकार या ठिकाणी आपण स्थापन केलेली आहे. <clears throat> मुळामध्ये ज्या लोकांनी वीज चोरी केलेली आहे, ज्यांना पकडलं गेलेलं आहे, त्यांच्या आधी तुम्ही बिल जे दंड वसूल केलेले आहेत का, तुम्ही ते वसूल करा, सगळं बिल माफ होऊन जाईल. पण सरकार ते करत नाही आहे. तर सरकार ज्या लोकांनी त्यांना निवडून दिले आहेत त्या लोकांची ती भुजंड टाकण्याचा प्रयत्न करते. या ठिकाणी काही आपण फॉर्म भरले होते, ज्या लोकांचे लाईव्हली आपण रिडिंग घेतले, रिडिंग वेगळी आहे मीटरवरती आणि बिल दिलेला जो प्रकार आहे ना रिडिंग त्या वेगळे आहेत. म्हणजे कुठेतरी सरकार ही चोरी करते आणि जे कन्झ्युमर जे आहेत त्यांची आर्थिक फसवणूक आणि लूट करते, असा मी या ठिकाणी त्यांचा आरोप करतो आहोत.
हे जे सरकार आहे ते अ, वीज ग्राहकांची लूट करते असा आरोप मनसेने केलेला आहे. परंतु या वीज ग्राहकांचं बिल लवकरात लवकर माफ करावं अशी सर्वसामान्यांची इच्छा आहे. Vijay Desai, news eighteen Lokmat, Nalasopara.